चला हिंदू प्रती अत्याचार चला आणि काही गोष्टी खबर ना जर खशात जर पेडे वांकडे जातात जर तिंदू कि्याक जबाबदार हो हिंदूचे जो अत्याचार झाला त्याच्या विरोधात आम्ही ह्या कृत कृ कृत्याचा निषेध करी आम्ही जमाव केला आणि आी संभावना असा आम्हाला जे न विषय मांडपाचे असले ते आम्ही आयच्या या निषेध मोर्चातल्या आम्ही मांडलेले असा आम्ही त्या पलीकडे सगळ्या गोयकारांना आम्ही आज गोय असा म्हणून सगळ्यांना सांगता की जे किंवा प्रकार आय बांगलादेशात घडले किंवा इतर खंच्या भयल्या राज्यांनी जातात ते जर आम्ही उगी बसले आम्ही दोळे धापून रावले आणि आम्ही आय सेफ असा हे काही प्रकार हा घडचे ना असे म्हणून आम्ही जर मना जर बाळगून असा जर आमची ही सगळ्यात मोठी चूक असा कारण गोयां आयज खच्या खर प्रांतातल्या लोक येतात त्यांचे व्हेरीफिकेशन जायना आत्ताच एक उनून गेलो की त्या व्ह्हेरिफिकेशनाक लाून सरकारन काही पावला एक्स्ट्रा उभारची हा फक्त तिथून ॲड करत हे म्हणतात की चढ करून असे जे पॉईंट्स असतात ज्या जाग्या असे मायग्रंट्स येतात ज्या जग्यात बायले खचे अनआयडेंटीफाड लोक येतात थंची समज ती टेनट व्हेरिफिकेशन करुलीस यंत्रणेकडे स्टाफ कर कमी असा तर थोडा एप्रेंटीस जी सरकारान स्कीम काढलेली आहे त्या स्किमीतल्या काही एक्स्ट्रा स्टाफ घेवचो जेणे जेणेकरून ते कागदी व्यवहार जो आसा तो पोलीस लो त्या लोकांच्या मार्फत करतले भायर हांव आमच्या सगळ्या हिंदू धर्मी भावांक सांगता की आम्ही सण उत्सव केले आम्ही बऱ्या पद्धतीने देवळांनी वचून सगळं व्यवहार केला म्हणून हिंदू धर्म टिकतो आता आम एक्स्ट्रा एक दोन पावला बाहेर काढची पडतं आणि आमकां सगळी मारची पडतली ती म्हणजे एज्युकेशन इन्स्टिट्युशन असतो जे संस्कार घडतात भुरग्यांचो प्रभाव ज्या ज्या पडटा ह्यो सगळ्या गोश्टींचेर आम्ही नजर दवरून रावचे पडटलें सोशल मिडिया वयल्यान कसं प्रभाव आमच्या भुरग्यांचेर घातला होता की धर्माक इग्नोर करप धर्माकडे चढ आम्ही बोलून रावप ना असे काही जे प्रकार घडतात बॉलिवूड असले हे सगळे गोष्टी जे भुरग्यांक आमक हिंदू धर्माची शक्ती सोपयतात हे आमच्या पेरंट्सांनी दिसत हेची नजर दवरची पडतली ड्रगातल्या आमची एक युवा पिढीची बर्बाद विचार चालला या विषयाचे कॉलेज स्कुलाच्या माध्यमातल्या जे जे आम्ही करू शकता पोलीस यंत्रणांक सांगता काही जाग्यावर कळटा की ड्रग्स हा गोयंत समज जर आसात जर तुम्ही तो कोण ड्रग्स घेणारा हो आपला भाव असा अशें समजून तुम्ही त्या जाग्यार काम करपाची गरज असा आणि जे सगळे हांगा असोसिएशनां असोसिएशनं ते, ते सगळे तुमकां सदा सहकार्य करतले हे आम्ही जाहीरपणे सांगता कारण हो देश जो असा तो फक्त एक तरी हांगा येल्याच लोकांनी किंवा तरी गरमेंट सरकार जे काम करत आमी प्रत्येक मनशान जे जे ह्या देशाचे आणि ह्या राज्याचे नागरीक जाय आनी यशस्वी आणि यशस्वीरित्या जे जे असले विषय असले मुद्दे ते काटेकोरपणान लक्ष देऊन उभे आसतले ह्यान फुडें इथलेच हा सांगता थँक्यू